नमस्कार मंडळी, तर नारळी पौर्णिमा विशेष आज आपण नारळी भात बनवतोय. एकदम सुटसुटीत मोकळा आणि मऊ लुसलुशीत तयार होतो. त्यासाठी काही टिप्स आहेत, सो व्हिडिओ आहे तो स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तिथे मी अर्धा कप बासमती लांब दाण्याचा तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही आंबे मोहरसारखा जो सुगंधी तांदूळ असतो तो घेतलात ना तरी चालेल, फक्त जुना घ्यायचा म्हणजे भात मस्त सुटसुटीत मोकळा तयार होतो. आता या तांदळाला मी 2 वेळा स्वच्छ धुवून घेतले आणि चांगल्या पाण्यामध्ये 15 मिनिटांसाठी भिजत ठेवणार आहे. तांदूळ चांगला भिजला की तो शिजायला खूप सोपा होऊन जातो. तांदूळ भिजून झाला की आपल्याला एका गाळणीमध्ये त्याला गाळत ठेवायचं आहे, म्हणजे त्यातील सगळं पाणी निथळून जातं. आता एका कढईमध्ये मी चमचाभर तूप घेतलंय. तूप चांगलं गरम करायचं आणि याच्यामध्ये खडे मसाल्याची फोडणी द्यायची, म्हणजे जे गोड चवीचे खडे मसाले असतात ना ते. तर इथे मी 1 इंचसारखी दालचिनी आणि 4 लवंग आहेत त्या घेतलेल्या आहेत. आता ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला तुपामध्ये चांगल्या परतून घ्यायच्या आहेत, म्हणजे ह्याचा फ्लेवर आहे तो तुपामध्ये छान येतो. ह्या खड्या मसाल्यांचा फ्लेवर आहे तो भातामध्ये खूप छान लागतो, म्हणून हे मसाले वापरायचे आहेत. आता आपल्याला जो निथळत ठेवलेला तांदूळ आहे तो याच्यावरती घालायचा आहे. निथळत ठेवायचा नाही तर मग याच्यामध्ये पाणी असेल तर ते अंगावर खूप सारं उडतं, म्हणून आता आपल्याला बारीक गॅसवरती हा तांदूळ आहे तो 1 ते 1.5 मिनिट छान असा परतून घ्यायचा आहे, म्हणजे तो मस्त असा सुटसुटीत मोकळा मोकळा होतो आणि मसाल्यांची चव आहे ती तांदळामध्ये छान उतरते. छान असा तांदूळ मिक्स करून झाला की याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर तांदूळ आपण अर्धा कप घेतला होता, तर 1 कप पाणी मी उकळत बाजूला ठेवलं होतं, म्हणजे जेवढा तांदूळ आहे त्याच्या डबल पाणी घ्यायचं आहे. पाणी आहे ते आवर्जून उकळतच घाला, म्हणजे भात आहे तो मस्त सुटसुटीत तयार होतो, नाहीतर भात चिकट तयार होईल जर गार पाणी घातलं तर. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये जर मीठ घातलं ना तर त्याची चव आहे ती डबल होते, म्हणून इथे मीठ घातलंय. मीठ छान मिक्स करून घ्यायचं. पाण्याला हलकी हलकी अशी उकळी यायला लागली ना की याच्यामध्ये केसरच्या 4-5 काड्या टाकलेल्या आहेत मी, म्हणजे केसरला छान असा कलर सुटतो आणि भाताला कलर खूप छान येतो. पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही घालू शकता. आता आपल्याला हे पाणी आहे ते झाकण न ठेवता 75% आटवून घ्यायचं आहे. ते एका साईडला भात आहे तो उकळतोय तोपर्यंत चुनाची तयारी करून घेऊया. अर्धा कप मी बारीक किसलेला खोबऱ्याचा चव घेतलेला आहे आणि त्यापेक्षा थोडासा कमी गूळ घेतलेला आहे बारीक किसून. जर तुम्हाला खूप गोड आवडतं तर चुनाचं आणि गुळाचं प्रमाण सेम सेम घेऊ शकता. आणि एकदम चिमूटभर मीठ घातलेलं आहे, छान मिक्स करून घ्यायचं. असा रेशो असतो, जेवढं तांदूळ आहे ना तेवढाच खोबऱ्याचा किस असा नारळी भातामध्ये रेशो असतो, म्हणजे तो भात एकदम परफेक्ट बनतो. तर इकडे बघू शकता 75% पाणी छान असं आटलं गेलं होतं. आता जे 25% पाणी आहे त्याच्यामध्ये भात झाकण ठेवून आपल्याला मुरवून घ्यायचं आहे. तर बघू शकता 2 ते 3 मिनिटांमध्ये भात मस्त असा शिजला गेलाय आणि अगदी सुटसुटीत मोकळा झालाय, अजिबात दाणे एकामेकाला चिकटलेले नाहीयेत, तुम्ही बघू शकता. आणि भात ही एकदम मस्त शिजला गेला. आता याला झाकून आपण बाजूला ठेवूया आणि चून तयार करायला घेऊया. तर एक पॅन घेतलंय मी, त्याच्यामध्ये चमचाभर साजूक तूप घेतलंय.
आणि याच्यामध्ये तुमच्या आवडीचे कोणतेही ड्रायफ्रूट्स तुम्ही घालू शकता. तर मी ते काजू आणि बदाम घेतलेत आणि 2 इलायची आहेत त्या अशा फोडून घालायच्या, ज्या अख्ख्या असतात ना वेलची त्या, म्हणजे त्याचा फ्लेवर असतो तो खूप छान येतो. हलकं असं रोस्ट करून घ्यायचं, म्हणजे भातामध्ये ड्रायफ्रूट छान क्रंची लागतात. ड्रायफ्रूट्स मस्त रोस्ट झाले की मग आपण जे मिश्रण मिक्स करून ठेवलं होतं ते याच्यामध्ये घालायचं. मिक्स करून ठेवलं की चून करायला खूप सोपं जातं, म्हणून ही स्टेप करायची. आता हे सगळं मिश्रण मी तुपावरती म्हणजे ड्रायफ्रूटची जी फोडणी आहे त्याच्यावरती घातलंय. आता छान मिक्स करून घ्यायचं. जशी गुळाला हीट लागते तो विरघळायला लागतो आणि त्याच्या रसामध्ये चून आहे ते छान शिजलं जातं आणि मस्त चव येते. म्हणजे हे आपण मोदक किंवा पातोळ्यासाठी चून बनवतो ना तीच स्टेप आहे, पण त्याच्यामध्ये आपण 75%च पाणी आटवतो. तिथे आपल्याला जवळजवळ 90 ते 95% पाणी आटवून घ्यायचं आहे, कारण ह्याच्यामध्ये जर जास्त पाणी ठेवलं तर भातामध्ये खूप पाणी पाणी असं होतं, कारण भाताचा स्वतःचा ओलावा असतो, त्यामुळे चून आहे ते घट्ट होत नाही. फक्त आपल्याला जरा जास्त आटवून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त असं परतून घेतलंय. गूळ आहे तो पूर्णपणे वितळलाय आणि 2 ते 3 मिनिट लागले होते. तर इथे बघू शकता मस्त असा चुनाला कलर आलाय आणि तूप आहे ते रिलीज झालंय आणि याच्यातील पाणी आहे ते बऱ्यापैकी आटलंय. तर आता लास्टला याच्यामध्ये मी जे जायफळ आहे ते किसून घातले अगदी जरासं आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं. चून बघू शकता अगदीच ओलसर नाही आहे आणि अगदी घट्ट झालेलं नाही आहे, ह्या कन्सिस्टन्सीमध्ये चून ठेवायचं. तर इकडे भात मस्त आपला मुरला गेला होता. तर याच्यामध्ये आता हे चून आहे ते सगळं ट्रान्सफर करायचं आहे. मी अजून गॅस लावला नाही, गॅस न लावताच हलक्या हाताने हे चून आहे ते भातामध्ये मिक्स करून घ्यायचं. चून एकसारखं मस्त मिक्स झालं भातामध्ये की मग आपल्याला पुन्हा गॅस लावून घ्यायचं आहे आणि गॅस लावल्यानंतर 1 ते 2 मिनिट गॅसवरती हलक्या हाताने परतत राहायचं आहे. म्हणजे चून आहे ते भातामध्ये छान असं मिक्स होतं आणि भाताला एकसारखा कलर येतो. 1 ते 2 मिनिट झाले होते एकसारखं मिक्स करून आणि तुम्ही बघू शकता भाताला एकसारखा कलर आला आणि चून आहे ते एकदम परफेक्टली मिक्स झालं. तर ह्या स्टेजला मी गॅस बंद केला होता. तर तुम्ही बघू शकता भात एकदम मऊ लुसलुशीत आणि अगदी सुटसुटीत तयार झालाय. प्रत्येक दाणा असा मोकळा तयार झाला आणि अजिबात तुटला नाही. तर ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर ह्या नारळी पौर्णिमेला नक्की ट्राय करा आणि लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.